स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा आता येत्या मार्गशीर्ष महिन्यात आपण सर्व लक्ष्मी भक्त, आपण आपण सर्व स्वामी भक्त आपल्या आवडीचे हे गुरुवार करत असतो. म्हणजे मी असं म्हणेल की आपल्या घरात म्हणजे कोणत्याही घरात जर का कोणती स्त्री असेल तर ही ते मार्गशीर्ष महिन्यातले जे गुरुवार असतात ती नक्कीच करते. देवीचं आगमन करणं, तिची पूजा करणं, कथा वाचणं, आरती करणे, ह्या सगळ्या गोष्टी ती करते. मग अशा वेळेस आता तुमच्या बऱ्याचशा मैत्रिणींचा प्रश्न होता मला कालच एका मै एका माझी मैत्रिणीच म्हणेल किंवा ताईच म्हणेल, त्यांचा प्रश्न मला आला होता की म्हणजे कमेंटमध्येच, तर त्यांनी मला विचारलेलं की ताई एकत्र स्वामींचे गुरुवार आणि आपल्या महालक्ष्मीचे गुरुवार, महालक्ष्मीचे जे व्रत आहे मार्गशीर्ष गुरुवार, हे एकत्र करू शकतो का? आणि त्या मागचं आपण त्यानंतर काय करायचं, म्हणजे एकत्र करू शकतो का नाही करू शकत, की नक्की आपल्याला काय करायचं आहे. तर यामध्ये आता मी तुम्हाला स्पष्ट एक गोष्ट सांगेल. बघा आता एखाद्या एखादं व्रत करणं, जेव्हा आपण एखादं व्रत करतो तेव्हा त्या स्पेसिफिक आपण त्या गोष्टीसाठी ते व्रत करतो. आता तुम्हाला मी सांगते, जेव्हा मी मार्गशीर्ष महिन्यात कुठती गुरुवार आहे, कोणता कोणता कधी धरायचा, काय याच्याबद्दलची माहिती सांगितली होती, त्यामध्ये तुम्हाला मी हेही सांगितलं होतं की जर का तुम्ही चार जानेवारीला अनघाष्टमी येत आहे, म्हणजे अनघाष्टमी म्हणजे कालाष्टमी येत आहे, आणि त्या अष्टमीला पौर्णिमे नंतरची जी अष्टमी असते त्या कालाष्टमीला ज्यांना कोणाला अनघाष्टमीचे व्रत करायचे असतात, ज्यांना कोणाला अनघालक्ष्मीचे व्रत करायचे असतात, त्यांनी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातल्या कालाष्टमीला ते व्रत सुरू करावे. मग तो कोणत्या ते कोणत्याही वारी येऊ शकतं, पण ह्या वेळेस ते आवर्जून गुरुवारीच आलेलं आहे, म्हणजे मार्गशीर्ष गुरुवार पण आहे, अनघाष्टमीचं व्रत पण आहे. आता त्यामध्ये तिसरी एक गोष्ट जी आहे ती म्हणजे स्वामींचे गुरुवार. तर आता बघा, आता काय असतं ना, सगळा जो भाव आहे, सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या श्रद्धेच्या गोष्टी आहेत, सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या भावाच्या गोष्टी आहेत. आपली मनातली भावना, आपली श्रद्धा, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर आता काय मला म्हणता येईल तुम्हाला, मी हे बघा, मी कोणाचाही व्हिडिओ बघून तुम्हाला सांगत नाही किंवा कोणाचीही माहिती बघून तुम्हाला बोलत नाहीये, किंवा मला असं वाट म्हणजे मला असं मला जे अनुभव आहेत किंवा मला ज्या गोष्टी आहेत त्यांच्याबद्दल म्हणजे त्या त्या गोष्टींबद्दल मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगू इच्छिते. आता बऱ्याचशा वेळेस माझं अनघाष्टमी व्रत आणि गुरुवार एकत्र येतं, तर त्यावेळेस मी काय करते, त्यावेळेस अनघाष्टमीला जास्ती महत्त्व देते, कारण गुरुवार हा पुढच्या वारी येणारच आहे, पुढच्या आठवड्यात येणारच आहे. त्यामुळे जर का माझा त्या दिवशी अनघाष्टमी व्रत आलं किंवा दुर्गाष्टमीचे कोणी कोणी व्रत करतं तर ते आले, किंवा एखादा प्रदोष आला, एकादशी आली, तर आपण त्या गोष्टीला जास्ती महत्त्व देतो. जसं चतुर्थी आली तर त्याला आपण जास्ती महत्त्व देतो, कारण त्या दिवसाला खूप महत्त्व असतो, त्या दिवसाच्या त्या सणाला खूप महत्त्व असतो. म्हणून तुम्ही त्या दिवशी त्याचीच पूजा करायची असते. आता समजा चतुर्थी आहे तर तुम्ही त्या दिवशी गणपतीचीच उपासना करावी, गणपतीलाच सर्वस्वी त्याची पूजा करावी. कारण गणपतीमध्येच आपण लक्ष्मीला बघू, आपल्या स्वामींना बघू, आपल्या सगळ्या म्हणजे बघा एकूण एक सगळीकडे देव एकच आहेत, पण फक्त आपली भक्ती भावना आणि नाव आणि आकार वेगळे आहे, पण देव हा एकच आहे. एकाच्याच मागे आपण सगळ्या गोष्टी करतो आणि त्यांच्याच त्या गोष्टीनुसारच आपण सगळ्या गोष्टी करत असतो. मग त्यामुळे आपण काय करायला हवं, आपण कोणत्या गोष्टी करायला हव्या, तर तुम्हाला सांगते की आता समजा एखाद्या वेळेस आता समजा आपण एखादा आता समजा आता आपले गौरी जेव्हा गणपती बसतात किंवा आपली गौरी बसते तर त्यावेळेस त्या दिवसाला महत्त्व असतं, कारण ते वर्षातून एकदाच येतं म्हणून. तर आता ह्या मागे मला तुम्हाला स्पष्टच उत्तर मी देईल की आता हे मार्गशीर्ष महिना हा पूर्णपणे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारला महत्त्व आहे, जिथे आपण महालक्ष्मीचीच सेवा करतो, जिथे आपण महालक्ष्मीचीच उपासना करतो. त्यामुळे ह्या मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही हे जे चार गुरुवार आहेत किंवा हे जे पाच गुरुवार आहेत, या पाचही गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातल्या लक्ष्मीचीच पूजा करावी. कारण आपण स्वामींमध्ये लक्ष्मी बघतो, विष्णू रूप बघतो, महादेव बघतो. त्यामुळे स्वामी कुठेच तिथे आपण असं नाही होणार की स्वामी दुखावले जातील किंवा त्यांना असं वाटलं अरे मध्येच माझी सेवा करत होती आणि आता ही केली, असं होणार नाही. कारण स्वामींना कोणतीही सेवा केलेली ही आवडते. स्वामी असं कधीच म्हणत नाही की तू माझीच सेवा कर आणि बाकीचं करू नको. तर स्वामींचं असं म्हणणं आहे की तू माझ्याबरोबर सर्व गोष्टी कराव्या. म्हणजे त्याचबरोबर ज्या त्या वेळेस ज्या त्या देवांची ज्या त्या वेळेस ज्या गोष्टीचा महत्त्व आहे त्याची सेवा त्याच्या त्या गोष्टी या झाल्याच पाहिजे. कारण काय होतं, तो वेळ ती तो दिवस हा कधीतरीच येतो, वर्षातून एकदा, महिन्यातून एकदा, सहा महिन्यातून एकदा किंवा चार महिन्यातून असं एकदाच येतो. त्यामुळे त्या दिवसाच्याच देव त्या गोष्टीला महत्त्व द्यावं आणि नंतर तुम्ही ते पुढे फॉरवर्ड कॅरी फॉरवर्ड तुम्ही त्या गोष्टी करू शकता. त्यामुळे ह्या चार गुरुवार किंवा हे पाच गुरुवार तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले लक्ष्मीचेच गुरुवार करा आणि त्यानंतर तुम्ही जे स्वामींचे गुरुवार आहे त्याच्या पुढच्या गुरुवारपासून म्हणजे जी शेवटचा जो अमावस्या आहे, अमावस्येची जी तारीख आहे त्याच्या पुढच्या गुरुवारपासून तुमचे पुढचे जे स्वामींचे नऊ गुरुवार आहे, स्वामींचे अकरा गुरुवार आहे, ते गुरुवार तुम्ही करू शकता अशा पद्धतीने. आता आता ह्यामध्ये अजून एक प्रश्न होता की चार जानेवारीला अनघाष्टमी आहे, तर ज्यांना कोणाला अनघालक्ष्मीचे व्रत किंवा अनघाष्टमीचे व्रत करायचे आहे तर मग आता काय करायचं? तर परत तीच गोष्ट, अनघाष्टमी ही अनघाष्टमी मार्गशीर्ष कोणाला ज्याला कोणाला अनघाष्टमी हे व्रत करायचे असतात, जे पुस्तकात सुद्धा दिलेलं आहे की मार्गशीर्ष महिन्यातूनच ह्या व्रताची सुरुवात केली जाते आणि ह्या वर्षी मार्गशीर्ष महिन्यातल्या कालाष्टमीला आपल्याला सुरुवात करायची, पण त्या दिवशी आला आहे गुरुवार, तर गुरुवारी आपल्याला कालाष्टमीची सुद्धा सेवा करायची आहे. ती देवीच आहे, तिथे देवीची ती वेगळी मांडणी असते, त्यामध्ये मध्ये दत्त स्वरूप, अनघालक्ष्मी स्वरूप मध्ये एक कळस असतो, तिथे दत्त अनघांचं आपण स्थापना करतो. साईडला चारी बाजूला म्हणजे आठी दिशाला, जे उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य आणि वायव्य ह्या आठी दिशांना त्यांच्या अष्टपुत्रांची स्थापना होते, अष्टपुत्रांची त्यांच्या स्थापना होते आणि त्याचं पूजन केलं जातं. घरात सुख, समृद्धी, लक्ष्मी प्राप्ती, धनधान्य या सगळ्या गोष्टींसाठी या अनघाष्टमीचा व्रत केलं जातं. तर मग तो दिवस वर्षातून एकदा येतो, म्हणून त्या दिवशी तुम्हाला जर का ते व्रत करायचे असेल तर त्याची वेगळी मांडणी आणि मार्गशीर्ष गुरुवारची वेगळी मांडणी. कारण मार्गशीर्ष गुरुवारची असं आपण वेगळी मांडणी म्हणजे काय करतो, फक्त कळस मांडतो, त्यावर नारळ मांडतो, त्यावर आपण लक्ष्मी स्वरूप त्याला पूर्णपणे सजवतो. आपल्या मार्गशीर्ष महिन्यातली पोथी आपण तिथे ठेवतो, नैवेद्य ठेवतो, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा ठेवतो आणि झाली आपली म्हणजे तेवढी मांडणी तेवढीच असते, बाकी त्याच्यामध्ये काही नसतं. पण ही जी मांडणी आहे अनघाष्टमीची ही थोडीशी वेगळी आहे, त्यामुळे त्या दिवसाला पण महत्त्व आहे. तर मग आता तुम्हाला अनघाष्टमीचं व्रत करायचं असेल तर चार जानेवारीला तुम्हाला अनघाष्टमीची वेगळी मांडणी आणि मार्गशीर्ष गुरुवाराची वेगळी मांडणी करावी लागेल. पण नऊ गुरुवार आणि अकरा गुरुवार जे स्वामींचे आहे ते तुम्हाला हे चार ते पाच गुरुवार न करता पुढच्या गुरुवारपासनं ते सुरुवात करावी, कारण हे, हे जे मार्गशीर्षातले गुरुवार आहे ते पण वर्षातून एकदाच येतात, त्यामुळे त्याला आपल्याला जास्त, जास्ती महत्त्व द्यायचं आहे आणि त्याची आपल्याला पूजा करायची, कारण परत वर्षभर आपण मार्गशीर्ष गुरुवार करत नाही, कारण मार्गशीर्ष येतच नाही, मग त्यामुळे त्याची सेवा करायची आहे आणि मग वर्षभर मग आपल्याला पुढचे जे आहे त्या गोष्टी करायच्या आहे. अशा साध्या सोप्या गोष्टींनी तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे, उगाच कोणी सांगितलंय म्हणून असं करायचं, कोणी असं बोललंय म्हणून असं करायचं, असं करू नका. कारण मनातला भाव, उपासना, सेवा, श्रद्धा ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात आणि त्यावरच आपली जी सेवा आहे त्याचं आपण म्हणतो ना की त्याचं बॅलन्स, त्याचं अकाउंट ते देव आपले सांभाळतात आणि त्यानुसार आपल्या कर्माभोवती आपल्याला त्याचे फळ मिळत असतात. तर अशा रीतीने आजचा व्हिडिओ एवढाच, परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.